नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, सप्टेंबर महिन्यामध्ये कुठल्या जाहिराती येणार याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, तसं जर पाहिलं तर सप्टेंबर किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये या ठिकाणी जाहिराती येण्याची शक्यता दाट आहे. परंतु मित्रांनो, विधानसभेत जे काही निवडणुका असणार ह्या डिसेंबरमध्ये आहेत, त्यामुळे डिसेंबरच्या अगोदर ह्या जाहिराती शंभर टक्के पडणार आहेत. आता हे जे काही जाहिराती असणार, ह्या जाहिराती कुठल्या असणार आहे आणि जागा किती असणार आहे याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम जर पाहिलं तर कंबाईनची जी काही जाहिरात असणार आहे, म्हणजे P S I, S T आणि ए एस ओ याची जी काही जाहिरात असणार आहे ही मित्रांनो अठराशे अठराशे ते बावीसशे पदाची जाहिरात या ठिकाणी ही येणार आहे. अठराशे ते बावीसशे पदाची या ठिकाणी जाहिरात येणार आहे. त्याच्यानंतर जर पाहिलं तर मित्रांनो, दुसरा विभाग आहे आपला महाराष्ट्र शासनाचा कोषागार विभाग. कोषागार विभागमध्ये जर पाहिलं तर मित्रांनो पाचशे प्लस पदाची जाहिरात या ठिकाणी येणार आहे. त्याच्यानंतर औषध आणि अन्न पुरवठा विभागमध्ये जवळपास मित्रांनो दहा हजार चारशे प्लस पदाची जाहिरात या ठिकाणी येणार आहे. पहा, दहा हजार चारशे प्लस पदाची जाहिरात अन्न व पुरवठा विभागमध्ये येणार आहे. त्याच्यानंतर अन्न, औषध आणि पुरवठा विभाग याची दहा हजार चारशे प्लस पदाची जाहिरात असणार आहे. त्याच्यानंतर जर पाहिलं तर मित्रांनो ठाणे महानगरपालिका, ठाणे महानगरपालिकेमध्ये जवळपास दोन हजार प्लस पदाची जाहिरात या ठिकाणी येणार आहे. अमरावती महानगरपालिकेमध्ये जर पाहिलं तर मित्रांनो दोन हजार प्लस पदाची जाहिरात या ठिकाणी येणार आहे. त्याच्यानंतर कल्याण आणि डोंबिवली महानगरपामध्ये पालिकेमध्ये जर पाहिलं तर सहाशे ऐंशी प्लस पदाची जाहिरात या ठिकाणी येणार आहे. नाशिक महानगरपालिकेमध्ये जर पाहिलं तर मित्रांनो सहाशे पंचवीस प्लस पदाची जाहिरात या ठिकाणी ठाणे महा आपली नाशिक महानगरपालिकेची येणार आहे. त्याच्यानंतर परभणी महानगरपालिकेमध्ये जर पाहिलं तर मित्रांनो परभणी महानगरपालिकेमध्ये तीनशे अकरा प्लस पदाची जाहिरात या ठिकाणी येणार आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची सांगितली वाटते सहाशे ऐंशी पदाची जाहिरात येणार पहा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची. आणि नवी मुंबई महानगरपालिकेच्या तीन हजार प्लस जागा या ठिकाणी येणार. पहा, नवी मुंबई महानगरपालिकेच्या तीन हजार प्लस जागा या ठिकाणी असणार आहे. जालना महानगरपालिकेमध्ये सुद्धा मित्रांनो चारशे प्लस जागा या ठिकाणी येणार आहेत. म्हणजे महाराष्ट्रातील जे काही महानगरपालिका आहे तर महानगरपालिकेमध्ये अहमदनगरची महानगरपालिका म्हणजे सर्व महानगरपालिकेमध्ये सरासरी जर पाहिलं तर पाचशे प्लस पद आणि दोन हजारच्या आतमध्ये म्हणजे पाचशे, काही महानगरपालिकेमध्ये दोनशे तीनशे पदंसुद्धा असतील. काही महानगरपालिका, आता महानगरपालिकेचा आकार, त्याच्यानंतर महानगरपालिकेमध्ये असलेली मित्रांनो जी काही महानगरपालिका लहान मोठी किंवा जे काही क्षेत्र आहे त्यावर आधारित या जागा येतील. परंतु जर पाहिलं तर सर्वात मोठे जे काही जाहिराती असणार ती नवी मुंबई महानगरपालिकेची तीन हजार प्लस पदाची. त्याच्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर दोन महानगरपालिका ठाणे आणि अमरावती महानगरपालिका दोन दोन हजार पदाची जाहिरात येणार आहे. मग बाकीच्या महानगरपालिकेचे चारशे, पाचशे, दोनशे, आठशे अशा ज्या काही जागा असतील थोड्या प्रमाणामध्ये कमी जास्त असतील, परंतु सर्व महानगरपालिकेच्या जागा या ठिकाणी येणार आहेत. कंबाईनची जाहिरात मित्रांनो यावेळेस मोठी असणार आहे. अठराशे ते बावीसशे पदाची कंबाईनची जाहिरात असणार आहे. औषध अन्न व पुरवठा विभागामध्ये दहा हजार चारशे प्लस पदाची जाहिरात मित्रांनो या ठिकाणी येणार आहे आणि लवकरच आचारसंहितेपूर्वी मित्रांनो ह्या जाहिराती येणार आहेत, त्यामुळे चांगल्या प्रकारे अभ्यास करा. तर अशा स्वरूपामध्ये महत्त्वाची माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर मित्रांनो चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की नोंदवा. या ठिकाणी थांबूयात मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.